बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. मुंबई महानगरपालिकेच्या पर्जन्य जलवाहिन्या विभागातील निविदा प्रक्रियेत कथित अनियमिततेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले होते. याच विषयात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas danve यांनी आज ईओडब्ल्यूला पत्र लिहिलंय. मूळ निविदा रद्द न करता जुन्याच कंपनीची निवड करण्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव आणला जातोय असा उल्लेख पत्रात करत सक्तीच्या कारवाईची मागणी केली. तसंच याबाबत आर्थिक गुन्हे शाखेनं दखल घ्यावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, नेमका काय आरोप यात करण्यात आलेला आहे?
नक्कीच मुंबईत पर्जन्य जलवाहिनीचे मजबूतीकरणाची कामे सध्या सुरू आहेत. या कामांसाठी जिओ जिओ पॉलिमर तंत्रज्ञान जे आहे ते वापरलं जात आहे. यामुळे घाण पाणी रस्त्यावर येणे बंद होणार असून दुर्गंधीचा त्रासही दूर होणार आहे. आणि हे जे हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे जवळपास चारशे पन्नास कोटी रुपये या जल पर्जन्य जलवाहिन्यांच्या मजबूतीकरणाच्या कामे करण्यासाठी महापालिकेने खर्च केलेले आहेत. मात्र आता जर आपण बघितलं तर हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते अजूनही पर्जन्य जलवाहिनीची जी कामं आहेत ती मात्र पूर्ण झालेली नाही. तसेच या व्यतिरिक्त जे कंत्राटदार आहेत त्या कंत्राटदारांचे कथित घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तातडीचे आदेश दिले होते. यामध्ये लक्ष घालण्यासाठी आयुक्तांना सांगितलेलं होतं आणि त्याच संदर्भात विरोधी पक्षनेते दानवे यांनी देखील एक पत्र जे आहे ते दिलेलं आहे आणि यामध्ये मोठा आर्थिक घोटाळा झालेला असल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी या पत्राद्वारे केलेला आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे चौकशीची मागणी देखील त्यांनी या संदर्भात केलेली पाहायला मिळते. टेंडर प्रक्रियेत नियमांचा भंग झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर निवडक कंपन्यांना टेंडर पासून वगळण्याचा प्रयत्न केला जातोय असा देखील आरोप त्यांनी या पत्राद्वारे केलेला आहे. त्याचप्रमाणे नियमबाह्य परवानग्या ज्या आहेत त्या या उपक्रमाला देण्यात आलेल्या आहेत. नंतर आर्थिक संभाव्य आर्थिक नुकसान कशा पद्धतीने आहे ते देखील त्यांनी या पत्राद्वारे सांगितलेलं आहे आणि चौकशी व कारवाईची मागणी देखील केलेली आहे. टेंडर मिळवून देण्यासाठी जवळ टेंडर टेंडर मिळवून देण्यासाठी जो एका गटाला टेंडर मिळवून देण्यासाठी जो भ्रष्टाचार आहे तो देखील त्यांनी या पत्राद्वारे सांग प्रयत्न केला आहे सांगण्याचा. आणि टेंडरचे दर इतरांच्या तुलनेत किमान पाच टक्के अधिक असण्याची शक्यता असून त्यामुळे शासनाच्या तिजोरीचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे असं देखील दानवे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमकं आता आर्थिक गुन्हे शाखा याची कशी चौकशी करते हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दीपक.
निश्चितच भाग्यश्री, या पत्राची दखल नेमकी कशी घेतली जाते हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.